नमस्कार, झाला का चहा नाश्ता? काय चाललं सर्वांचं? कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण बरे आहे. माझी पण तब्येत थोडी बरी नव्हती, पण आता बरी आहे. 3-4 दिवस थोडीशी डोळ्याला हे गरमीमुळं जास्त उटकुळी आली, डोळा सुजल्यावर दिसतो. बघा, तयारी चालली स्वयंपाकाची, टिफिनची. कोबी कापला, कोबीची भाजी करायची आता टिफिनला. मुलं गेली शाळेत. मुलांना सकाळी चहा नाश्ता वगैरे पोळी करून दिले होते. मुलं 6:30लाच घर सोडतात, तर मग लवकर होतं. कधी कधी करते भाजी चपाती, पण आज पोहेच दिले नाश्त्याला पण आणि टिफिनला पण. आणि आता मिस्टरांच्या टिफिनची तयारी, कोबीची भाजी कापली. इकडं पीठ मळे तुम्हाला दाखवते. पीठ मळून ठेवलं, दिसतंय का पीठ तुम्हाला? त्यांना कोबीची भाजी चपाती टिफिनला द्यायची, नाश्ता करतील आणि मग जातील. मग माझी बाकीची कामावरून मी मुलांना घ्यायला जाणार. तोपर्यंत होतात 12. दिवसभराचं हे रुटीन असंच असतं. आमचा व्हिडिओ बघत जा, शेअर करा व्हिडिओला. शॉर्ट व्हिडिओ पण आमचे प्रोफाईल खोलून बघत जा, म्हणजे आमचा वॉच टाईम वाढेल. प्रोफाईलमधून बघितलं असे तुम्ही ह्याच्यात बघितले तर दिसणार नाही का, वॉच टाईम वाढणार नाही. प्लीज आमच्या प्रोफाईल खोलून बघत जा व्हिडिओ. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा सगळेजण. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.